नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, आज आपल्याला उरलेल्या कपड्यापासून किंवा मग जुन्या ड्रेस या शर्टपासून बघा खूप छानसं असं ऑर्गनायझर बनवायचं आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने बघा इथे बघा मी एक गव्हाची किंवा तुमच्याकडे जे पण एक पोतं असेल किंवा मग तिला तुम्ही गोणीसुद्धा म्हणू शकता, तर ते घ्यायचं आहे आणि तिच्यावरूनच आज आपल्याला खूप छानसं असं बनवायचं आहे. तर बघा इथे बघा माझ्याकडे ही शिल्लक ड्रेसमधला कपडा राहिलेला होतं, तर हिचं आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. 30 बाय 20चा असा कपडा घेतलेला आहे आणि ह्या साईजचं बघा आपल्याला पोतं सुद्धा घ्यायचं आहे. तर पोत्याला बघा मी 1-1 इंच पोतं कमी ठेवायचं आहे. आता आपण ही ना 20 बाय 30 घेतलेला आहे, तर पोतं जी आहे ना ती 19 बाय 29 ठेवायचं आहे आपल्याला. तर बघा इथे आता ही आपण कपडा कट करून घेतलेला आहे. तर आता ही पोतंसुद्धा मी घेतलेलं आहे, तुमच्याकडे जे आहे. आता ही माझ्याकडे जुनं बघा फाटलेलं पोतं होतं, तर तिचंच आपण उपयोग करणार आहे. जर तुमच्याकडे नवीन असेल तर खूपच भारी, तरी पण बघा असे जुने सुद्धा आपले पोते उपयोगी येतात, ती सुद्धा आपण टाकून देऊ नका. असे काही पण तुम्ही बनवू शकता. हिच्या आधी सुद्धा मी 1-2 व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरच केलेला आहे. तर बघा ही जी पोतं आहे ती मी कट करून घेतलेलं आहे. आता 1-1 इंच बघा पोतं लहान ठेवलेलं आहे. तर हिला आपल्याला ना शिवायची सुद्धा गरज नाही, बिना शिवले आपण ही बनवणार आहोत. जर तुमच्याकडे सिलाई मशीन नाही किंवा मग कोणाला हाताने शिवता नाही येत तर असे स्टेपलर तर सगळ्याच्याच घरात असतात. स्टेपलरच्या मदतीने हे बनवायचं आहे. जिला हाताने सुद्धा शिलाई येत नाही त्यांच्यासाठी तर खूपच फायद्याचं आहे. जर तुमच्याकडे सिलाई मशीन असेल तर खूपच भारी, नसेल तर तुम्ही स्टेपलरच्या मदतीने किंवा मग तुमच्याकडे हाताने सुई धाग्याने सुद्धा तुम्ही शिवू शकता. तर इथे बघा जवळजवळ आपल्याला स्टेपलर मारून घ्यायचं आहे आणि अगदी जवळजवळ मारलं ना तर ते आपलं उकलणार सुद्धा नाही. या पद्धतीने बघा मी स्टेपलर मारून घेत आहे सगळीकडे. तर आता हे सगळीकडे स्टेपलर मारणं होऊपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर बघा सगळीकडे ना आपल्याला खूप जवळजवळ मारायचं आहे, खालून आणि वरून दोन्ही साईडने असं मारलं तर एकदम पॅक बसतो. बघा खूप सोपी पद्धत आहे ही बनवायची आणि ह्याच्यामध्ये ना भरपूर असं सामान मावतो. मी तुम्हाला शेवटला तर ठेवून दाखवणारच आहे की किती सामान मी किती कपडे ह्याच्यामध्ये ठेवलेले आहे. खूप मोठे मोठे स्वेटरसुद्धा 3-4 स्वेटर इझिली बसतात ह्याच्यामध्ये. तर बघा सगळीकडे आपल्याला डबल फोल्ड करून मी इथे स्टेपलर मारून घेतलेला आहे. आता हिला ना आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा फोल्डसुद्धा ना एकदम सोपी पद्धत आहे फोल्ड करण्याची. ज्या साईडला आपण 30 इंच घेतलेलं होतं त्याच साईडला आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. पोतं थोडंसं हाताने असं साफ करत गेलं ना तर पोतंसुद्धा आपलं एकदम प्लेन होऊन जातो. इथे बघा आता आपल्याला खालच्या साईडला बघा 4 बाय 4 इंच असं एक सर्कल कट करून घ्यायचं आहे. याच्यात दुसरी काहीच कटिंग नाही, फक्त एवढी ही कटिंग आहे. तर बघा दोन्ही साईडला मी इथे 4 बाय 4चं केलेलं आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा कमीसुद्धा करू शकता, पण ही एकदम परफेक्ट असा माप आहे. तुम्हाला हवी तशी त्या साईजची तुम्ही ह्यामध्ये कमी किंवा जास्त वाढवून करू शकता. बघा दोन्ही साईडचं मी ह्या ठिकाणी बघा जी मार्किंग टाकलं होतं तेच कट करून घेत आहे. आता ही आपली दोन्ही साईडची कटिंग झालेली आहे. इथे सुद्धा बघा, आता जर तुमच्याकडे सिलाई मशीन असेल तर तुम्ही शिवू शकता, जर नसेल तर तुम्ही आता स्टॅपलरने सुद्धा असं आणि पिनअप करू शकता. तर तुम्हाला एकदा मी ओपन करून दाखवते. बघा ह्याचं किती छान दिसतो असं लुक. तर बघा एकाच कटमध्ये ना आपली हे एकदम छानसं असं DIY बनणार आहे. तर आता हिला बघा आपल्याला उलटं करायचं आहे, सरळमध्ये स्टॅपलर मारायचं नाही, उलटं करून जे दोन्ही साईडचे आहेत ना त्या साईडला एकदम 5-7 पिना आपल्याला मारून घ्यायचे आहेत. तर मी दोन्ही साईडला असं स्टॅपलरने एकदम पॅक मारून घ्यायचं आणि पॅक मारलं ना तर उकलत नाही, एकदम छानसं असं जवळजवळ पिन केलं ना तर ते एकदम परफेक्ट असं पॅक होऊन जातो. दोन्ही साईडने मी स्टॅपलरचे पिन मारलेले आहेत. आता जे आपण कोपरे कट केले होतं ना तिला बघा जी मधलं कोपरं होतं ती कोपऱ्याला कोपरं एकदम हे करायचं, असं फोल्ड करून घ्यायचं आणि बरोबर तिच्यासुद्धा आपल्याला पिन करून घ्यायचं. जे कोपरे दाखवते ना तुम्हाला मी व्हिडिओमध्ये तेच कोपऱ्याला आपल्याला असं एकदम पॅक करून घ्यायचं, दोन्ही साईडला धरायचं आणि ओढून ह्याच्यावरती ना पिन मारून घ्यायची आपल्याला. बघा स्टॅपलरने ना इथे मी एक 7-8 पिन जवळजवळ मारून घ्यायचं, जेणेकरून की हे उकलू नये म्हणून. दोन्ही साईडने आता झालेले आहेत. तर आता बघा हिला आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही सगळीकडून एकदम पॅक झालेली आहे. तर दोन्ही साईडने आता मी हे सरळ करून घेते, ही उलटी जी होतं आता सरळ केल्यानंतर बघू शकता खूप मोठं असं ऑर्गनायझर बनणार आहे. आता हिला बघा आणि छान लुक असं देण्यासाठी बघा इथे आपल्याला बंदसुद्धा करायचं आहे. इथे थोडंसं पिन बसलेली नव्हती म्हणून बघा इथं मी हाताने एक टाका घालून घेतलेला आहे. आणि हिचे जे कोपरे आहेत ना कोपऱ्याला सुद्धा आपल्याला असं दाबून प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून की आपले जे कोपरे आहेत ना एकदम व्यवस्थित दिसावे. तर इथे बघा मी दोन बंद जे आपण कट करून घेतलेलं होतं 4x4चं तिचेच मी बंद तयार करून घेतलेले, जेणेकरून आपल्याला धरायला यावं म्हणून. आता वरून तर असं उचलताना आपल्याला तेवढं काही चांगलं वाटणार नाही, पण असे बंद असले ना तर खूप छान दिसतो असं उचलायला आणि दिसायला सुद्धा खूप भारी दिसतो. तर आता दोन्ही साईडला मी असे बंद करून घेतलेले आहे. खूप सोपी पद्धत आहे बघा ही बनवायची. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. आता ह्याच्यामध्ये बघा मी तुम्हाला सामानसुद्धा ठेवून दाखवते. यामध्ये तुम्ही भरपूर सारे असे कपडे ठेवू शकतात, लहान मोठे वगैरे. तर मी यामध्ये बघा खूप मोठे मोठे असे स्वेटर ठेवलेले आहे, तरीसुद्धा 3-4 स्वेटर बघा इझिली बसतात. तर इथे बघा ही दुसरं स्वेटर आहे. आता मी तिसरंसुद्धा तुम्हाला मोठ्याचं सुद्धा ठेवून दाखवते. तर बघा इथे पॅन्ट आणि वरचं सुद्धा स्वेटर दोन्ही असे टॉप पॅन्ट ठेवलेले आहेत मी स्वेटरचे. आता मी बघा मोठं सुद्धा स्वेटर धरून सुद्धा आणि जागा आहे तिच्यामध्ये आणि 1-2 स्वेटर इझिली हिच्यामध्ये बसतात. घरच्या घरी बघा खूप छानसं असं DIY organiser तयार झालं. धन्यवाद.